आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
Active Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. तारकेश्वर गडाचे मठाधिपती आदिनाथ शास्त्री यांना अयोध्याचे निमंत्रण. प्रभू श्रीराम मंदिर हे जगातील राम भक्तांचे श्रद्धास्थान. आदिनाथ शास्त्री. बावीस जानेवारी रोजी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व आपणा सर्वांच्या सहयोगाने प्रभू श्रीराम मंदिराचा प्राण प्रतिष्ठापनाचा अभूतपूर्व सोहळा अयोध्येत होणार आहे. या सोहळ्या या सोहळ्याकडे जगातील सर्व रामभक्तांचे लक्ष लागले आहे. प्रभू श्रीराम मंदिर हे जगातील रामभक्तांचे श्रद्धास्थान व गुरुस्थान होत आहे. या सोहळ्याच्या अलौकिक दिवशी देशात सर्वत्र दिवाळी साजरी होण केली जाणार आहे. साडेपाचशे वर्षाच्या प्रश प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामाचे मंदिर होत असल्याने सर्वत्र उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे, असे प्रतिपादन श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे मठाधिपती आदिनाथ शास्त्री यांनी केले आहे. पाथर्डी येथील श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे मठाधिपती आदिनाथ शास्त्री यांनी अयोध्येचे प्रभू श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीने आमंत्रण पत्रिका ही विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री सुनील खिस्ती यांनी दिली. या प्रसंगी कारसेवक अशोक चोरमले, जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रिंट मीडिया प्रमुख अमोल भांबरकर, जिल्हा सहमंत्री मुकुल गंधे, शहर मंत्री श्रीकांत नंदापूरकर आदी उपस्थित होते. उपविभागीय संपादक अमोल भांबरकर, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
आणि दिवाळी तर दरवर्षीच येते, परंतु ही जी काही दिवाळी आहे, राम जन्मभूमी, राममूर्ती प्राणप्रतिष्ठा, ही दिवाळी न भूतो न भविष्यती, ही एकदाच होणारी दिवाळी आहे. आणि असा अलौकिक सोहळा या ठिकाणी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान आणि सर्व जगाचे लाडके आवडते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या सहयोगाने ही मोठी अलौकिक घटना या ठिकाणी भारत देशामध्ये घडलेली आहे आणि या घटनेमुळं, या मूर्ती प्राणप्रतिष्ठेमुळं प्रभू रामचंद्राच्या या भारत देशाचं नाव आणि भारत देश पूर्ण जगाचं श्रद्धास्थान आणि गुरुस्थान बनलेलं आहे. बावीस तारखेला आपण बोलवलं आहे, तर या ठिकाणी माझी पायीच जाण्याची तयारी होती अगोदर, परंतु बऱ्याचशा साधू संतांनी सांगितलं की पायी जाऊ नका म्हणून. मग या ठिकाणी मी थांबवून घेतलं आणि आता निमंत्रण मला मिळाले, तर मला असं वाटतं आहे आजपासूनच मला असा अतिशय वेध लागलेला आहे अयोध्येचा. तर निश्चित जरूर जरूर आम्ही लवकरात लवकर येऊत आणि जे काही धर्माविषयी मला कार्य सांगतात त्या कार्यामध्ये मी निश्चित तत्पर राहण्याचा प्रयत्न करील आणि प्रयत्न म्हणजे राहीलच, ही तुम्हाला मी माझा शब्द देतो. राम.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.